हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी मराठी पाठ बारावा मला मोठं व्हायचंय या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल किंवा तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती, नवोदय, एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो पहिला प्रश्न. या ठिकाणी जो काही आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे दोन तीन वाक्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. त्याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे मुलाला आंघोळीला न जाता काय करायचे आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे मुलाला आंघोळीला न जाता शोध लावायचे आहे, मुलाला शास्त्रज्ञ बनायचं आहे. यातील दुसरा प्रश्न तो म्हणजे वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे घरात स्वतःची लॅब बनवली, मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेचे पात्र, अनेक पुस्तके आणून ठेवली, टिपण काढण्यासाठी कागदांचे ताव आणले, शाईच्या बाटल्या देखील तयार ठेवल्या आहेत इत्यादी तयारी मुलाने वैज्ञानिक शोध लावण्यासाठी केलेली आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते. याचं उत्तर आहे ते म्हणजे शास्त्रज्ञ झाल्यावर ताई आणि आई आपल्या बक्षीस समारंभात मिरवतील, त्यांना माझा अभिमान वाटेल असे मुलाला वाटते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे आई मुलाला कपड्यांच्या बोळ्यातून निळी पॅन्ट शोधायला सांगते, हा शोध आई मुलाला लावायला सांगते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. मनाने या ठिकाणी आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे कोणत्या गोष्टींसाठी आई तुमच्यासारखी मागे लागत असते. याचं उत्तर आहे ते म्हणजे सकाळी लवकर उठण्याची सवय मला व्हावी म्हणून ती एकसारखी सकाळी लवकर उठ म्हणून मागे लागते. मी जेव्हा टीव्ही बघायला जातो तेव्हा ती अभ्यास कर म्हणून माझ्या मागे लागत असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल किंवा काय कराल ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे मला अंतराळात सोडले तर मी सर्वप्रथम अंतराळातून आपली पृथ्वी कशी दिसते हे पाहीन, तसेच अवकाशातील ग्रह तारे जवळून पाहीन. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटत असते. याचं उत्तर आहे ते म्हणजे आई जेवण करत असताना घरातील सिलेंडर अचानक संपतो आणि शेगडी बंद होते. मला ज्याप्रमाणे गाडीत किती हवा आहे दाखवणारी मशीन असते त्याप्रमाणे सिलेंडरमध्ये किती किती गॅस शिल्लक राहिला आहे हे दाखवणाऱ्या मशीनचा शोध लावावा असा मला वाटत असतो. त्यामुळे सिलेंडर कधी संपणार हे आधीच लक्षात येऊन दुसऱ्या सिलेंडरची सोय करणे शक्य होईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. वाक्यप्रचारांचे अर्थ सांगून या ठिकाणी आपल्याला त्या वाक्यात उपयोग करायचा आहे. पाहूया पहिला वाक्यप्रचार, तो म्हणजे आकाशाला गवसणी घालणे, म्हणजेच त्याचा जो काही अर्थ आहे तो म्हणजे मोठे यश संपादन करणे व त्याचा जो काही वाक्यात उपयोग येईल तो म्हणजे इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये राज्यात पहिली येऊन राणीने आकाशाला गवसणी घातली. पाहूया मित्रांनो पुढील जे काही वाक्यप्रचार आहे ते म्हणजे निश्चय दांडगा असणे, याचा जो काही अर्थ आहे तो म्हणजे ठाम निश्चय करणे. याचा जो काही वाक्य तयार होईल ते म्हणजे पहाटे उठून खूप अभ्यास करण्याचा राजूने ठाम निश्चय केला. पाहूया मित्रांनो पुढील वाक्यप्रचार, खडकातून पाणी काढणे, याचा जो काही अर्थ होतो तो म्हणजे अशक्य गोष्टी शक्य करणे. याचा वाक्यात जो काही उपयोग येईल तो म्हणजे खूप वर्ष चालू होत नसल्याने बंद असलेल्या गाडीला चालू करून सार्थकने जणू खडकातून पाणी काढले. पाहूया मित्रांनो पुढील वाक्यप्रचार, मनस्ताप सहन करणे, याचा जो काही अर्थ येणार आहे तो म्हणजे मनाला होणारा त्रास सहन करणे. याचं जे काही वाक्य तयार होईल ते म्हणजे दहावीच्या परीक्षेत केदार नापास झाल्याने आईला मनस्ताप सहन करावा लागला. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. या ठिकाणी जो काही खेळूया शब्दांशी मधला जो काही पहिला आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे पाठात आलेले शब्द खाली दिलेले आहेत त्यांची माहिती मिळवा व ते लिहायला सांगितलेले आहेत. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे गुरुत्वाकर्षण. कोणतीही वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होणे म्हणजे गुरुत्वाकर्षण होय. त्यानंतर टेस्ट ट्यूब्स, काचेच्या परीक्षा नळ्या, त्यानंतर लॅब किंवा प्रयोगशाळा, ज्या ठिकाणी विविध प्रयोग करून शोध लावले जातात त्याला आपण लॅब किंवा प्रयोगशाळा म्हणत असतो. त्यानंतर मित्रांनो विद्युत शक्ती म्हणजे विजेची शक्ती. त्यानंतर मित्रांनो अणु म्हणजेच पदार्थाचा सूक्ष्म कण. त्यानंतर मित्रांनो परमाणु म्हणजेच अणुचा एक सूक्ष्म कण, अनेक परमाणु मिळून एक अणु तयार होतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य असते त्याची यादी करा. या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये जे काही विविध साहित्य असते त्यांची यादी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. प्रयोगशाळेमध्ये जे काही असणारे साहित्य आहे त्यांची जी काही यादी आहे ती आपण खालीलप्रमाणे दिलेली आहे. पहिला म्हणजे स्पिरिटचा दिवा, दुसरं म्हणजे चंचुपात्र, तिसरं म्हणजे थर्मामीटर, चौथं म्हणजे विविध प्रकारची रसायने, पाचवं म्हणजे सूक्ष्मदर्शिका, सहावं म्हणजे लिटमस पेपर, सातवं म्हणजे परीक्षा नळ्या, त्यानंतर आठवं म्हणजे वजन काटा, नववं म्हणजे चुंबक, त्यानंतर दहावं म्हणजे चिमटा आणि अकरावं म्हणजे जाळी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तुम्ही आतापर्यंत पाठाचे विविध नमुने अभ्यासले आहेत, त्यापैकी खालील काही नमुने दिले आहेत, त्यांमध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती पात्रे बोलत असतात ते या ठिकाणी आपल्याला खालील तक्त्यात लिहायचंय. पाहूया मित्रांनो या ठिकाणी हा जो तक्ता दिलाय यामध्ये नाट्यछटा यांमध्ये जे काही पात्र असतील ते म्हणजे एक, त्यानंतर मित्रांनो संवाद यामध्ये जे काही पात्र असतील ते म्हणजे दोन, त्यानंतर मित्रांनो नाट्यप्रवेश यांमध्ये जे काही पात्र असतील ते अनेक असतील मित्रांनो. त्यानंतर आत्मवृत्त म्हणजेच या ठिकाणी जे काही पात्र काम करतील ते म्हणजे एक. त्यानंतर मित्रांनो कथा, कथा सांगण्यासाठी अनेक जण लागतात. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friend.